बुलडाणा जिल्ह्यात दोन दिवसात एकशे सहासष्ट गावांमध्ये चार हजार एकशे ब्याऐंशी हेक्टरवरील पिकांचं नुकसान बुलडाणा जिल्ह्यात दोन दिवस झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळं उन्हाळी रब्बी पिकांचं मोठं नुकसान झालं आहे जिल्ह्यातील तेरा तालुक्यांपैकी मोताळा नांदुरा खामगाव आणि जळगाव जमोद या तालुक्यात सर्वाधिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अहवाल कृषी विभागानं सादर केला आहे मका ज्वारी गहू भुईमूग कांदा या पिकांचा संत्रा केळी पपई लिंबू या फळ पिकांचंही नुकसान झालंय हातातोंडाशी आलेलं पीक निसर्गानं हिरावून घेतल्यानं शेतकरी चिंतेत पडले बुलढाणा जिल्ह्यामध्ये एप्रिल दोन हजार पंचवीस आणि तीन एप्रिलच्या पहाटे बहुतांश भागामध्ये जोराचा वारा आणि हलकासा पाऊससुद्धा झालेला आहे हा अवकाळी स्वरूपाचा पाऊस असून दोन ठिकाणी गारपीटसुद्धा झाल्याचं दिसून येते याचा प्राथमिक अहवाल आपण क्षेत्रीय पातळून घेतलेला असून एकूण आठ तालुक्यांमध्ये एकशे सहासष्ट गावं बाधित झालेली असून साधारणतः चार हजार एकशे ब्याऐंशी हेक्टर इतक्या क्षेत्रावरील मका आंबा या पिकांचं कांदा आणि भाजीपाला पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानीच्या अनुषंगाने पंचनाम्याचे आदेश जे आहेत ते मान्य जिल्हाधिकारी महोदय आणि आपल्या स्तरावर ते देण्यात आलेले ते लवकरात लवकर पंचना पूर्ण करण्यात येतील